हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं Swami Sewa Ani Mi या चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. सतत महाराजांना प्रार्थना करण्याची सवय लावायची, कारण शेवटी प्रार्थना करतं तरी कोण, ही जाणीवच प्रार्थना म्हणते. जीवनाचे सामर्थ्य आपल्याला कळत नाही, पण जाणीवेतूनच अनंत कोटी ब्रह्मांडे निर्माण होतात. सत म्हणजे सर्व ठिकाणी. वनस्पतीमध्ये जीव आहे हा शोध जगदीशचंद्र बोसने लावला. झाडांकडे प्रेमाने पाहिलं, कुरवाळलं तर झाड लवकर बहरतं, फुलतं आणि फळतं, कारण त्यांच्या ठिकाणी जीव आहे, म्हणजे जाणीव आहे. कोणत्याही प्राण्याला प्रेम दिलं, कुत्र्याला खायला दिलं तर तोही शेपूट हलवून तुमचं स्वागत करतो. तसंच माणसाचं पण आहे. पण भांडण, मारामारी हे प्रकार जाणीवेचा प्रताप आहे. जाणीव आपल्याला नांदवत आहे, भरकटत आहे हे न कळल्यामुळे आपण भरडले जातो. जाणीवेमध्येच काळजी, चिंता, दुःख, द्वेष, मत्सर, तिरस्कार आणि नको नको ते भावना असतात. त्या जाळ्यात आपण अडकतो. ह्यासाठीच जीवन जगणे ही एक कला आहे. जीवनामध्ये आपल्याला सुखाने जगायचे असेल तर दुसऱ्यांचं भलं व्हावं, कल्याण व्हावं, त्यांची भरभराट व्हावी, त्यांना सुख, शांती, समृद्धी मिळावी असे चिंतन करणे हे महत्त्वाचं आहे. तर आपल्याबरोबर सर्व काही चांगलंच होत असतं. पण हे कुणी आपल्याला शिकवत नाही. याच्या उलट लहानपणापासून आई-वडील, काका काकू आणि इतर नातेवाईक एकमेकांची निंदा, थट्टा, कुचेष्टा करीत असताना दिसतात. त्यांच्या नकळत ही संवेदना इतरांपर्यंत पोहोचते आणि त्यांच्यातील संबंधसुद्धा बिघडते. त्यामुळे सदा सर्व काळ आपण चांगलेच विचार करायला पाहिजे. आपलं भलं होण्यासाठी आपण प्रार्थना म्हणतो, पण पुढे पुढे हळूहळू प्रार्थनेत रस निर्माण होतो, कारण जाणीव त्यामध्ये रमू लागते आणि कालांतराने आपल्याला खरोखरीच मनापासून वाटायला लागतं की सर्वांचं भलं व्हावं, कल्याण व्हावं, सर्वांना आनंद, सुख, शांती मिळावी, सर्वांची भरभराट व्हावी. हे प्रार्थना म्हणणाऱ्याला जसे जसे मनापासून वाटायला लागते तशी तशी त्याची प्रगती होऊ लागते.
दुसऱ्यांसाठी मागितलेले सर्व गोष्टी त्याच्या जीवनात साकार होऊ लागतात. कारण बहिर्मनातून अंतर्मनात जे पेरले जाते ते हळूहळू जीवनात उगवते, हा नियम आहे. यालाच भरवणे असे म्हणतात. बहिर्मनाकडून अंतर्मनाला ज्याप्रमाणे भरवले जाते त्याचप्रमाणे अंतर्मन अडकून जाते. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, मोक्ष अथवा भवबंधन सुख समाधान इच्छा ते. तुकाराम महाराजांनी किती सुंदर शब्दात सांगितले आहे. मन म्हणजे जाणीवच आहे. ह्या जाणीवेला प्रसन्न करून, ह्याचा अर्थ जाणीवेला तुम्ही नांदवायला शिका, तिच्यावर नियंत्रण आणा. मित्रांनो, जाणीव जेव्हा आपल्याला नांदवते तेव्हा आपण भरकटत जातो, पण आपण जेव्हा जाणीवेला नांदवतो तेव्हा आपली भरभराट होते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. सतत तुम्ही महाराजांचे नामस्मरण करत राहा, तुम्हाला महाराज कशाचीही कमी पडू देत नाही. होय मित्रांनो, सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे तुम्ही टाईप करा. मानवी बँकेत पैसे जमा करण्याचे काम आपण आपले बहिर्मन करत असते, तर ईश्वरी बँकेत पाप पुण्य जमा करण्याचे काम हे आपलं अंतर्मन चित्रगुप्त करत असतं. आपण जे सत्कर्म दुष्कर्म करतो ते पाप पुण्य रूपात गुप्तपणे आपल्या सूक्ष्म जाणीवेच्या टेप रेकॉर्डरवर चित्रित होते आणि ईश्वरी बँकेत अत्यंत गुप्तपणे ते जमा होत असते. हे गुप्तपणे ईश्वरी बँकेत जमा करण्याचे काम आपले अंतर्मन करते. ते अंतर्मन आपल्याला चांगले आणि व्यवस्थित ठेवायला पाहिजे. त्यासाठी पाहिजे ते भगवंताचे नामस्मरण. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पाप आणि पुण्य या बाबतीत जर थोडा विचार केला तर चलनी नाणी वापरून वापरून इतकी गुळगुळीत होतात की व्यवहारात मोल राहत नाही. त्याचप्रमाणे पाप आणि पुण्य हे शब्द पारंपरिक आहेत. फार पुरातन काळापासून पुराण सांगणारे पुराणिक व इतर सामान्य लोक या दोन शब्दांचा इतका सर्रास वापर करतात की आज तो शब्द जवळजवळ अर्थहीन झालेला आहे. पाप आणि पुण्य या शब्दांचे अर्थ न समजतात खूप काही लोक शब्दांचा वापर करतात. वास्तविक पाहता पाप आणि पुण्य हे दोन शब्द जीवनाच्या अपेक्षेत फार महत्त्वाचे आहे. परंतु प्रत्यक्षात हे शब्द जर कोणी उच्चारले तर कसले पाप आणि कसले पुण्य घेऊन बसला आहेस, हे सर्व थोतांड आहे असं म्हटलं जातं. असे म्हणून सर्व हसण्यावारी नेणारी लोकच आज समाजात अधिक झाले आहेत. एक सिद्धांत लक्षात घेतला पाहिजे.
तो हा की आपण काय मानतो आणि काय मानित नाही याला काहीही महत्त्व नसून निसर्गाचा कायदा काय असतो आणि तो काय करतो याला जास्त महत्त्व आहे. ॲक्शन रिॲक्शन, जसंच क्रिया तशी प्रतिक्रिया, हा निसर्गाचा त्रिकालबाधित कायदा आहे. या कायद्याप्रमाणेच दुष्कर्माची क्रिया घडली की त्याची प्रतिक्रिया दुःख व सत्कर्माची क्रिया घडली की त्याची प्रतिक्रिया सुख हे घडणारच, त्याला अपवाद सुद्धा नाही. क्रिया व त्याची प्रतिक्रिया या दोहोंमध्ये सूक्ष्म स्वरूपात जे अंतर्मन असतो त्याला पाप किंवा पुण्य म्हणतात. म्हणून कोणतेही कर्म करताना जरी तुम्हाला वाटत असेल की मला कोणी पाहत नाही, पण वरचा भगवंत बसलेला आहे, त्यासाठी तुम्ही सत्कर्म करा आणि पाप आणि दुष्कर्म तुम्ही करत बसू नका. तुम्हाला सुख, शांती, समाधान सर्व काही प्राप्त होणार आहे. फक्त तुम्ही भगवंतांनी सांगितलेल्या मार्गावर चला. आपण जे सत्कर्म दुष्कर्म करतो ते पाप पुण्य रूपाने गुप्तपणे आपल्या सूक्ष्म जाणीवेच्या टेप रेकॉर्डरवर जमा होत असतं आणि तेच नंतर आपल्याला भोगावं लागतं. त्यासाठी तुम्ही जिथे काही आहात तिथे चांगले राहा, चांगले कर्म करा, कारण कर्माचे फळ एक ना एक दिवस फिरून आपल्याला मिळतच असते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये राजाधिराज योगीराज असे लिहा.